सस्नेह निमंत्रण. पुस्तक प्रकाशन आणि अभिष्ट चिंतन सोहळा. प्रतिकूलतेवर मात करत सकारात्मकता आणि दुर्दम्य इच्छाशक्तीच्या बळावर बँकिंग, सहकार, क्रीडा, कर्मचारी संघटन, सामाजिक उपक्रम अशा विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटविणारे व्यक्तिमत्व माननीय श्री सुधाकर माधवराव जोशी यांचा प्रेरणादायी जीवन प्रवास मांडणारे पुस्तक प्रकाशवाट, लेखक डॉक्टर संतोष खेडलेकर. तसेच माननीय सुधाकर माधवराव जोशी यांचा 61 पूर्ती सोहळा व सौ संजीवनी सुधाकर जोशी यांचा षष्ट्याब्दी पूर्ती सोहळा. प्रमुख अतिथी महाराष्ट्राचे माजी महसूल मंत्री माननीय श्री बाळासाहेब थोरात, विधान परिषदेचे माजी सदस्य माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे, विधान परिषदेचे सदस्य माननीय आमदार सत्यजित तांबे. या आनंद सोहळ्याला आपली उपस्थिती प्रार्थनीय. निमंत्रक माननीय श्री सुधाकर माधवराव जोशी गौरव सोहळा समिती आणि मित्रमंडळ. शनिवार दिनांक 17 मे 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता. ठिकाण मालपाणी लॉन्स, कॉलेज रोड, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. सुरुची भोजन रात्री 8 ते 9:30.